रविवार दिनांक 19 ऑगस्ट रोजी शहरातील सिन्नर सार्वजनिक वाचनालय येथे माजी पंतप्रधान भारतरत्न अटल बिहारी वाजपेयी तसेच नाशिकचे माजी खासदार राजाभाऊ गोडसे यांना श्रद्धांजली वाहण्यासाठी सर्वपक्षीय शोकसभेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी सिन्नरच्या विविध क्षेत्रातून आदरांजली वाहण्यात आली. सिन्नर सार्वजनिक वाचनालय येथे संपन्न झालेल्या शोकसभेत या दोन्ही नेत्यांना तसेच लोकसभेचे अध्यक्ष सोमनाथ चटर्जी, भारताचे पूर्व क्रिकेटर अजित वाडेकर तसेच केरळ राज्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे मृत्युमुखी पडलेल्या नागरिकांनाही यावेळी श्रद्धांजली वाहण्यात आली. SN न्यूजसाठी प्रशांत सोनवणे.
निमित्त सर्वपक्षीय शोकसभेचे या ठिकाणी आयोजन करण्यात आलं आहे. त्यामध्ये आम्ही पत्रकार म्हणून देखील या ठिकाणी उपस्थित आहोत. आता मी अटलजींविषयी बोलायचं म्हटलं तर 2008 मध्ये मी खऱ्या अर्थाने सज्ञान झालो कायदेशीरदृष्ट्या आणि 2009 मध्ये अटलजींची राजकीय कारकीर्द संपली. तसं पाहिलं तर एक वर्षाचा हा खरं समजून घेण्याचा एक काळ होता, परंतु त्यानंतर या 3 दिवसांमध्ये, या 4 दिवसांमध्ये जितकं जास्तीत जास्त जाणून घेता येईल तितकं आम्ही जाणून घेण्याचा प्रयत्न केला. त्यामध्ये अनेक त्यांच्या व्यक्तिमत्वाचे जे पैलू आहेत ते आम्हाला लक्षात आले. ते पैलू आम्ही जे आमच्या डोळ्याने जे राजकारणातील व्यक्ती बघत असतो त्यांच्याशी आम्ही कुठेतरी साम्य करून बघितलं, कारण ते पैलू खरंच आश्चर्यचकित करणारे होते. म्हणजे एखाद्या राजकीय नेत्याने कशा प्रकारे धाडसी निर्णय घ्यावे ते आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ शकतो. एका वृत्तपत्रामध्ये त्यांना अटल का म्हटलं जावं, त्यांच्या नावाप्रमाणे त्यांची उपमा का योग्य ठरते, अशा 5 मुद्द्यांचे एक वर्णन करण्यात आलेलं होतं. मग त्यामध्ये कारगिल विजयाचा समावेश असेल, त्यानंतर पोखरणची अणुचाचणी असेल, असे एक ना एक विषय की त्यांचे जे निर्णय ते एकदा घेतले गेले, धाडसाने घेतले गेले. अमेरिकेची सुद्धा फिकर केली नाही, अमेरिकेसोबत युद्ध होईल की पाकिस्तान डोळे वटारून बघेल की चीन काय म्हणेल, कुठलाही विचार न करता निर्णय योग्य आहे मग बस घेऊन टाकला. अशा धाडसी निर्णयांकरता ती व्यक्ती योग्य होती आणि मुळात त्यांचे निर्णय कुठे चुकले असंही वाटत नाही. लोकसभेमध्ये गेल्यानंतर त्यांना त्यांचं जे काही मताधिक्य आहे ते स्पष्ट करता आलं नाही, त्यांनी स्वतःहून जाऊन राजीनामा दिला, म्हणजे तिथे सुद्धा त्यांनी मोठेपणा दाखवला. अशी व्यक्ती जर राजकारणामध्ये असेल तर जे प्रेम त्यांच्या गेल्यानंतर आपल्याला बघायला मिळालं ते प्रत्येक नेत्याविषयी बघायला मिळेल आणि तेच या सर्व जनतेसाठी उपयुक्त ठरेल असं मला वाटतं. मी सर्व सिन्नर तालुका पत्रकार संघाच्या वतीने, नाशिक न्यूज, SCN news आणि जल्लोष परिवाराच्या वतीने अटलजींना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. धन्यवाद.
शोकाकुल बंधू आणि भगिनींनो, आज या ठिकाणी आपल्या भारताचे पंतप्रधान स्वर्गवासी अटलजी बिहारी वाजपेयी यांच्या शोकसभेच्या संदर्भामध्ये आपण सर्वजण या ठिकाणी जमलेलो आहोत. त्यातल्या आपल्या जिल्ह्याचे खासदार आदरणीय राजाभाऊजी गोडसे, सभापती सोमनाथजी चटर्जी, अतिशय महान नेते आज आपल्याला या ठिकाणी सोडून गेलेले आहेत. मी एक छोटासा कार्यकर्ता आहे, त्यांच्याबाबत जास्त बोलणं हे मला तरी योग्य नाही. म्हणून मी एकच म्हणेन, या देशामधले एक तेजस्वी असे तारे आज निखाळले, त्यामुळे सबंध भारत देश या ठिकाणी पोरका झालेला आहे. एवढं बोलून मी या महान नेत्यांना या ठिकाणी श्रद्धांजली अर्पण करतो.
खडा नहीं होता. या अजरामर काव्यपंक्ती ज्या भारत देशाच्या सुपुत्राने या भारतवर्षाला दिल्या, त्या दिवंगत अटल बिहारी वाजपेयींच्या शोकसभेच्या निमित्ताने आणि त्याचबरोबर शिवसेनेचे उत्तर महाराष्ट्रातील पहिले खासदार राजाभाऊ गोडसे यांच्या दुखवट्याच्या निमित्ताने भारतीय क्रिकेट संघाचे माजी कर्णधार अजित वाडेकर, लोकसभेचे सभापती दिवंगत सोमनाथदा चटर्जी यांच्या शोकसभेच्या निमित्ताने आपण सर्वजण या ठिकाणी सर्वपक्षीय शोकसभेच्या निमित्ताने एकत्र आलेलो आहोत. अटलजींबद्दल माझ्यासारख्या एका सामान्य आणि छोट्या कार्यकर्त्याने बोलणं म्हणजे चिमणीने गरुडाची महती सांगितल्यासारखे होईल. असहिष्णुतेचा प्रभाव असलेल्या भारतवर्षामध्ये अशा वळणावर ज्या ठिकाणी भारत उभा आहे, ज्या ठिकाणी संविधानाची मोडतोड होते, संविधानाची प्रत कुठेतरी जाळली जाते, नालासोपारामध्ये ज्या ठिकाणी दारुगोळा आणि बॉम्बस्फोट बाळगणाऱ्याच्या समर्थनार्थ या ठिकाणी मोर्चे निघतात, अशा असामाजिक तत्वांच्या पार्श्वभूमीवर लोकशाहीची बूज राखणारा आणि लोकशाही तत्वांची पायमल्ली करणारा जर कोण नेता या देशामध्ये होऊन गेला असेल तर तो खऱ्या अर्थाने अटल बिहारी वाजपेयी यांचं नाव या ठिकाणी घ्यावं लागेल. मी तर असे म्हणेन, 1971च्या काळामध्ये ज्यावेळेस भारत आणि चीनचं युद्ध झालं, ज्या इंदिराजी गांधींना अटलजी बिहारींनी संसदेच्या एका सभागृहामध्ये कटपुतली म्हणून त्यांचा उल्लेख केला, पण भारत देशामध्ये ज्यावेळेस अडचणीचा काळ आला, संघर्षाचा काळ आला, आणीबाणीचा काळ आला, त्यावेळेस तेच अटल बिहारी वाजपेयी इंदिराजी गांधींच्या पाठीमागे समर्थपणे उभे राहिले आणि इंदिराजींना दुर्गा मातेचा अवतार म्हणून या ठिकाणी त्यांनी संबोधलं. आणि 2002च्या निवडणुकीमध्ये, 2002च्या गुजरातच्या दंगलीमध्ये मोदी साहेबांना राजधर्माचं पालन करा म्हणून सांगणारे अटल बिहारी वाजपेयी हे या देशातील मी पाहिलेल्या आजपर्यंतच्या सगळ्या पंतप्रधानामध्ये सर्वोत्तम पंतप्रधान म्हणून त्यांचा या ठिकाणी नम्रपणे उल्लेख करावा लागेल.
ज्या दिवशी स्वर्गीय RR आबांचा जन्मदिवस होता 16 ऑगस्टला, त्याच दिवशी अटल बिहारी वाजपेयींनी अनंताच्या प्रवासाला निघून गेले. म्हणजे दोघाही नेत्यांचा एकाचा जन्मदिवस आणि एकाचं निघून जाणं हा राजकारणातील एक विलक्षण असा स्वच्छ आणि निष्कलंक राजकारणाचा हा एक योगायोग म्हणावा लागेल. मी अधिक काही न बोलता अटल बिहारी वाजपेयी आणि माजी खासदार राजाभाऊ गोडसे यांना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने अंतःकरणपूर्वक श्रद्धांजली आदरांजली अर्पण करतो.
एक चांगला संघ नेतृत्व, एक चांगला संसदपटू, एक चांगला विरोधी नेता, एक पंतप्रधान, एक चांगला पंतप्रधान, एक कर्तबगार पंतप्रधान, अशा या अटल बिहारीजी वाजपेयी यांना मी भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो. सिन्नर नगर परिषद, सिन्नर शहरातर्फे मी भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो आणि थांबतो.
आपल्या देशाचे माजी पंतप्रधान भारतरत्न स्वर्गीय अटल बिहारी वाजपेयी यांच्या शोकसभेनिमित्त उपस्थित सर्वच पक्षाचे बंधू आणि भगिनींनो, स्वर्गीय अटल बिहारी वाजपेयींबद्दल आपण अनेक वक्त्यांतून त्यांचे विचार, त्यांचं व्यक्तिमत्व आपण ऐकतोय. या देशाचा एक सुसंस्कृत राजकारणी, स्वातंत्र्यपूर्व काळापासून वेगवेगळ्या राष्ट्रीय स्वयंसंघाची चळवळ असेल, हिंदुत्वाची चळवळ असेल, एक संसदपटू म्हणून, एक संवेदनशील मनाचा कवी म्हणून, एक प्रखर देशभक्त म्हणून, अशा विविध अशा बहुआयामी असं हे व्यक्तिमत्व या देशाला लाभलं, हे खऱ्या अर्थानं या देशाचं भाग्य समजावं लागेल. आपण अटलजींबद्दल गेल्या अनेक दिवसांपासून वृत्तपत्रात असेल, सोशल मीडियात असेल, अनेक घटना, अनेक गोष्टी त्या ठिकाणी ऐकतोय. 50-60 वर्ष संसदेमध्ये काम करत असताना मग जनसंघ असेल, विरोधी पक्ष नेता असेल, दोन पक्षाच्या खासदारांचा पक्ष या देशाच्या सर्वोच्च स्थानावर नेत असताना एकही असा आरोप व्यक्तिगत जीवनात या व्यक्तिमत्वाने कधी लागू दिला नाही. मग तो भ्रष्टाचाराचा असेल, चारित्र्याचा असेल, असा कुठलाही आरोप या नेत्यावर कधी लागलेला दिसत नाही. मला वाटतं या देशातलं हे असं देश पातळीवरचं एकमेव नेतृत्व असेल का इतकं सुसंस्कृत, कुठलाही व्यक्तिगत जीवनावर आरोप न लागता या देशाची त्यांनी सेवा केली. देशाचे पंतप्रधान म्हणून, एक कर्तबगार पंतप्रधान म्हणून आपल्याला ते पाहायला मिळाले. कारगिल सारख्या विजयाने या देशाला जगामध्ये एक सन्मान मिळवून दिला. अनेक योजना मगाशी भाऊसाहेब शिंदेंनी सांगितला, मग पंतप्रधान ग्राम सडक योजना असेल, सर्व शिक्षा अभियान असेल, अशा अनेक योजना या सर्वसामान्य माणसांपर्यंत नेण्याचं काम या अटलजींच्या काळामध्ये झालं. खरं म्हणजे बोलावं तेवढं थोडं आहे, परंतु निश्चितच अटलजींचं जाणं हे या देशाचं खूप मोठं असं नुकसान आहे. मी त्यांना भावपूर्ण अशी श्रद्धांजली अर्पण करतो. जनसेवा मंडळ, सह्याद्री युवा मंच आणि शिवसेना पक्षाच्या वतीने त्यांना भावपूर्ण अशी आदरांजली अर्पण करतो.
त्यांनी जनसंघ, भारतीय जनता पक्ष आणि समाजातल्या वेगवेगळ्या थरामध्ये जे काम केलं त्या संदर्भामध्ये आपल्या सर्वांना जर या ठिकाणी खऱ्या अर्थानं देशामध्ये राजकारणी कसा असावा, राजकारणी माणूस सुद्धा इतका सर्वांना हवा हवा असा वाटू शकतो, अशा प्रकारचं अनन्यसाधारण उदाहरण देशामध्ये अटल बिहारी वाजपेयीच्या माध्यमातून पहिल्यांदाच या ठिकाणी ऐकायला मिळतं. आदर्श राजकारणी ज्यांचा आदर्श घेऊन आपण आपल्या जीवनाची वाटचाल करावी, विरोधकच काय परंतु कुठलाही नागरिक, कुठलाही माणूस व्यक्तिगतरित्या पक्षीय पातळीवर अटल बिहारी वाजपेयींच्या बाबतीमध्ये नकारात्मक बोलतोय असं उदाहरण संपूर्ण देशामध्ये आपल्याला या ठिकाणी बघायला मिळत नाही. खरं म्हणजे आपण बोलतो, आपल्या मनातलं आपण बोलतो, परंतु आपण बोललेलं समोरच्याला कळण्याच्या अगोदर आपला चेहरा समोरच्यांना वाचता आला पाहिजे. अटल बिहारी वाजपेयींच्या बाबतीमध्ये जर आपण त्यांच्या फोटोकडे बघितलं त्यांच्यामध्ये असलेला निर्लसपणा, त्यांच्यामध्ये असलेला निस्वार्थ, निष्कपट, निस्पृह अशा प्रकारचे व्यक्तिमत्व हे त्यांच्या चेहऱ्यावर या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतं. आणि चेहरा त्यांचा संपूर्ण त्यांचं जीवनपट सांगून जातो. त्यामुळे त्यांनी आपल्या संपूर्ण आयुष्यभर जी काही या ठिकाणी जनसंघासाठी, जी काही या ठिकाणी भारतीय जनता पक्षासाठी पायपीट केली, त्यामध्ये आतापर्यंत जे ज्या ज्या कुटुंबाला त्यांनी भेटी दिल्या, त्या कुटुंबामध्ये गेले, त्या कुटुंबाचे ते घटक होऊन गेले, त्या कुटुंबाचा एक मेंबर ते झाले. आणि अशा अनेक कुटुंबाचे अनुभव, अनेक कुटुंबाचं या ठिकाणी त्यांच्याबरोबर शेअर केलेले विचार हे या ठिकाणी आपल्याला दूरदर्शनच्या माध्यमातून ऐकायला मिळतात. खरं म्हणजे राजकीय दृष्ट्या माझा आणि अटल बिहारी वाजपेयींचा तसा काही संबंध नाही, परंतु महाविद्यालयीन काळामध्ये राजकीय नेत्यांची भाषणं ऐकणं हा एक आमचा सर्वांचा शौक होता. त्यामध्ये अटल बिहारी वाजपेयी, प्रमोद महाजन, मोहन धारिया ही त्या काळातली जी मोठी, चंद्रशेखर, ही त्या काळातली मोठी मोठी मंडळी जेव्हा नाशिकला राजकीय सभेच्या निमित्ताने येत असत त्यावेळेस आवर्जून ह्या सर्वांच्या सभा या ठिकाणी आम्ही ऐकायला जायचो. त्यावेळेस मी कुठल्याही पक्षात नव्हतो, त्यावेळेस राजकारणातही नव्हतो, परंतु यांचे विचार आपल्या दृष्टीने अतिशय मौलिक आहेत. ते जीवनामध्ये जे जे चांगलं आहे ते आत्मसात केलं पाहिजे आणि जर या क्षेत्रामध्ये काम करायचं असेल तर आपल्याला यामध्ये आपल्यामधल्या असलेल्या उणीवा जर दूर करता आल्या आणि आपण यांच्याप्रमाणे जर काम करू शकलो तर खऱ्या अर्थानं या नेत्यांना श्रद्धांजली अर्पण केल्यासारखं होईल. इतके कठीण प्रसंग येऊन 13 दिवसाचं 13 महिन्याचं सरकार गेल्यानंतर तुमच्या आमच्या सारख्या माणसाचा तिळपापड होतो. गावचं सरपंच पद किंवा गावचं सदस्यपद जरी गेलं ग्रामपंचायतीचं तरी माणूस कोर्ट कचेऱ्या खिटी घालत वर्षभर, 2 वर्ष, 5 वर्ष वकील लावतो, पैसे खर्च करतो आणि एक अन्याय झाल्याच्या भावनेतून आपण आपल्याला न्याय मागण्यासाठी प्रयत्न करतो. परंतु अटल बिहारी वाजपेयी न खचता, न थांबता पुन्हा नव्याने उभारी देण्यासाठी देशभर दौरे करतात, पुन्हा पक्ष उभा करण्यासाठी कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करतात, पुन्हा त्यांच्यामध्ये चेतना जागवतात आणि पुन्हा पक्ष उभा करतात, पुन्हा 5 वर्षासाठी पंतप्रधान होतात. अशा प्रकारची अतिशय अविस्मरणीय अशी घटना ही आपल्या देशामध्ये घडते. आपण त्याचे साक्षीदार आहोत. मला असं वाटतं की विचाराच्या महामार्गावरती आपण सर्वांनी आगीकूच करणं, त्या महामार्गावरती आपण स्वतःला वाहून देणं आणि त्यामध्ये आपल्याला जर या ठिकाणी ढाच्यामध्ये बसवता येत असेल तर ते बसून आणि त्यांचे विचार या ठिकाणी पुढे नेणं ही खऱ्या अर्थानं त्यांना श्रद्धांजली ठरू शकते. मी माझ्या वतीनं, माझ्या कुटुंबियाच्या वतीनं आणि आपल्या सर्वांच्या वतीनं स्वर्गीय अटल बिहारी वाजपेयी यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. त्याचप्रमाणे आपल्या जिल्ह्याचे माजी खासदार राजाभाऊ गोडसे, लोकसभेचे सभापती सोमनाथजी चटर्जी, वाडेकर आणि इतर ज्ञात आणि अज्ञात अशा व्यक्तींचं या काळामध्ये दुःखद निधन झालं असेल, अशा सर्वांना मी श्रद्धांजली अर्पण करतो.
आपल्या देशाचे माजी पंतप्रधान आदरणीय अटल बिहारी वाजपेयी, तसेच लोकसभेचे माजी अध्यक्ष आदरणीय सोमनाथजी चटर्जी, भारतीय संघाला देशाबाहेर विजय मिळवून देणारे कप्तान म्हणून त्यांचे नामोल्लेख करण्यात येतो असे वाडेकर आणि शिवसेनेचे माजी खासदार आदरणीय राजाभाऊ गोडसे यांना श्रद्धांजली वाहण्यासाठी आपण सर्वजण उपस्थित आहोत. खास करून राजकीय कार्यकर्त्यांसाठी जी प्राथमिक शाळा असं संबोधण्यात येतं ते आदरणीय अटल बिहारी वाजपेयी यांचं भाषण ऐकणं आणि त्याबाबत विचार करणं हे मला वाटतं जास्त महत्त्वाचं.
जो अनुभव आपले स्नेही आदरणीय शरद भाऊ शिंदे यांनी सांगितला तोच अनुभव माझा आहे. 1985 साली जेव्हा अटलजी नाशिकला आले होते आणि नेहरू उद्यानावर त्यांची सभा होती, त्या सभेला मी त्यांचं भाषण ऐकण्यासाठी गेलो होतो. राजकीय क्षेत्रात काम नव्हतं, फक्त कॉलेजमध्ये जात होतो, परंतु चांगलं ऐकलं पाहिजे या भावनेने तिथे गेलो होतो. तेव्हा त्यांचे शब्द जे शरद भाऊंनी सांगितले ते शब्द तिथं त्यांनी उच्चारले होते. ते सुरुवातच त्यांनी तशी केली होती की मुझे सुनने के लिए आए हैं कि मुझे देखने के लिए आए हो, मैं गिरने के बाद कैसा दिखता हूँ ये देखने के लिए. आणि त्यांचे दोन्ही हात त्यांनी वर केले आणि दोन्ही पाया त्या पायाला हात लावून त्यांनी सांगितलं की मैं ठीक हूँ और लढने के लिए तैयार हूँ. तेव्हा फक्त दोन खासदार त्या पक्षाचे निवडून आले होते. त्यानंतर सिन्नरला एक सभा झाली, ती सभा पाहण्याचा ऐकण्याचा योग आला. आणि ज्याला राजकीय प्रगल्भता म्हणतात ती राजकीय प्रगल्भता कशातून येते, तर चार चांगल्या लोकांचे शब्द आपल्या मनात ठेवणं, ते साठवणं आणि त्या प्रमाणात वागायचा प्रयत्न करणं हे मला वाटतं जास्त महत्त्वाचं आहे आणि तेच आपण सर्वजण करतो आहोत असं मला वाटतं. त्या देशाचं नेतृत्व एक कर्तृत्ववान माणसाने केलं, वेगवेगळ्या स्तरावर केलं आणि ते यशस्वीरित्या पार पाडलं, हे आदरणीय अटलजींकडे पाहिलं तर लक्षात येतं. 10-12 वर्षापूर्वी, 10-12 वर्षापासून ते राजकारणापासून अलिप्त झाले होते, परंतु जसं घरात एखादा वयोवृद्ध माणूस असतो आणि त्याच्या छत्रछायेखाली त्याच्या आशीर्वादाने घर चालतं, तसं आदरणीय अटलजींच्या छायेखाली आदेश होता. आज ती छाया संपूर्ण देशाला या रणरणत्या उन्हात सोडून निघून गेलेली आहे आणि त्या छायेचं स्मरण करणं, पुन्हा अशी छाया होणे नाही हे लक्षात येतं तेव्हा मन विचलित झाल्यासारखं होतं. मी माझ्या वतीने, माझ्या कुटुंबाच्या वतीने आणि आपला प्रतिनिधी म्हणून त्यांच्या जाण्याने जे दुःख आपल्या सर्वांना झालंय, या देशाला झालंय, ते सहन करण्याची ताकद परमेश्वराने द्यावी ही प्रार्थना करतो. तसेच शिवसेना पक्षाचे माजी खासदार आणि ज्यांना आपल्या भागात शिवसेनेचा ढाण्या वाघ म्हणून संबोधलं जात होतं असे आदरणीय राजाभाऊ गोडसे, आदरणीय अजयजी वाडेकर आणि आदरणीय सोमनाथजी चटर्जी यांना देखील मी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.